टेन्शन आहे मला.
सही सही.
टेन्शन आहे मला लय.
बस बस, नको टेन्शन घेऊ तू. बस बस, मला
जरा माझा मॅटर झालं, माझी बायको सोडून गेली मला, टेन्शन मध्ये मी.
भेंडी शो चालू करायचा टाइम नाही याची. काय अजून मस्ती संपत नाही साल्याची. काय फ्लूट होतो वगैरे. सो गाईज, आपल्या ग्रुपमध्ये एक नवीन मेंबर जॉईन झाला आजपासून, Sujal Bedekar. So all the best.
निमित्तानं bipin mhatre Orchestra rockers आपल्या सेवेसाठी सादर होत असताना
Hello guys, welcome back to our YouTube channel and new vlog. So चला, 2026चा पहिला शो. पाहुणे येऊन बसल्यात घरी. हो.
ब्रँडेड का ब्रँडेड?
हा.
ब्रँडेड
<laughs>
ब्राऊन ब्रेड.
सगळे बल्किंग वरती देऊ बघा. हे बल्किंग दाखव, बल्किंग तुझी.
नाही, मी आहे बरोबर आता.
देखो.
मी आता उतरलोय ना, बघ ना, माझी नाही कधी उतरलोय ना. टेन्शन आहे मला.
सही सही.
टेन्शन आहे मला लय.
बस बस, नको टेन्शन घेऊ तू. बस बस, मला
जरा माझा मॅटर झालं, माझी बायको सोडून गेली मला, टेन्शन मध्ये मी. आणि हा ब्लॉग टाक.
लगीन झाला कधी आता?
म्हणून रोज स्टेटस येत तसे.
लगीन झाला कधी?
हा ब्लॉग टाक. 3-4 दिवस झाले मी टेन्शन मध्ये, माझी बायको मला सोडून चालली.
आज आपण टेन्शन, आज टेन्शन आपण.
हा, टेन्शन मुक्त होईल तुमचं.
आज उका पिणार रे, पण हा ब्लॉग टाक.
हा, टेन्शन मुक्त होणार डायरेक्ट.
तो काय, चलो निघतोय पहिल्या शोला. गोल्या टेन्शन मध्ये मी काय जास्त बोलत नाही. सो चला, निघालोय आम्ही. आत्ता वाजलेत 6:45. 7 वाजता परफेक्ट पोहोचू आम्ही शोच्या ठिकाणी शिर्डीला.
शिर्डी.
ये देखो हमारे सेलिब्रिटी दीपेश, आमचे सेलिब्रिटी दीपेश भाऊ.
कधी परत.
अरे.
दुकानावर चालले.
काय आणतस?
आणले नाश्ता तुम्ही?
नाश्ता नाही ना कुठे इकडे नाश्ता भेटला आम्हाला.
सूरज नाही का आला बंधू?
बंधू नाही आला. ये. सो काय, चलो गाईज, फायनली पोहोचलो लोकेशनला. गणपती बाप्पा मोरया. सेटअप रेडी झालाय कधीचा. चलो गाईज, बॅलन्सिंग करून घेतो. सेटअप रेडी आहे. वाजले आत्ता 8 परफेक्ट. बॅलन्सिंग करून घेतो पटापट. ए पकड निवृत्ती, आमचा नवीन सोयर, नवीन सोयर आमचं, पकड.
सो गाईज, आपल्या ग्रुपमध्ये एक नवीन मेंबर जॉईन झाला आजपासून, Sujal Bedekar. So all the best. अरे तुम्ही पण आलात? हो, तुम्ही पण आलात, नमस्कार. हाय. भेंडी शो चालू करायचा टाइम नाही याची, काय अजून मस्ती संपत नाही साल्याची. काय फ्लूट होता वगैरे.
अरे देवाची सोन्याची जेजुरी मल्हारी, अरे देवाच्या गडाला 9 लाख पायरी, अरे देवाच्या गडाला 9 लाख पायरी, अरे देव माझा गडाला निघाला मल्हारी, पावलाय देव माझा मल्हारी, अरे देव माझा गडाला निघाला मल्हारी, अरे हे पावलाय देव माझा मल्हारी, पावलाय देव माझा, अरे हे पावलाय देव माझा मल्हारी, पावलाय देव माझा मल्हारी. हे नारळान पाणी नाव देवाचं घर, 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 हे नारळान पाणी नाव देवाचं घर, नारळान पाणी नाव देवाचं घर, नारळान पाणी नाव देवाचं नारळान पाणी नाव देवाचं घ्या.
येताल देवा तुला मी पाहिलंय खंडेरी डोंगर भलाविला. येताल देवा तुला मी पाहिलंय खंडेरी डोंगर भलाविला.
येताल देवा तुला मी पाहिलंय खंडेरी डोंगर भलाविला. येताल देवा तुला मी पाहिलंय खंडेरी डोंगर भलाविला.
नारळान पाणी नाव देवाचं घर, नारळान पाणी नाव देवाचं घर.
नारळान पाणी नाव देवाचं घर, नारळान पाणी नाव देवाचं घर.
एक नारळ दिला दर्या देवाला रे, एक नारळ दिला दर्या देवाला.
एक नारळ दिलाय दर्या देवाला रे, एक नारळ दिलाय दर्या देवाला.
वर्षाचा मान देव नारली पुनवला रे, वर्षाचा मान देव नारली पुनवला.
वर्षाचा मान देव नारली पुनवला, वर्षाचा मान देव नारली पुनवला.
सोन्याचं नारळ भाऊची तुला खंडेरी डोंगर भलाविला. सोन्याचं नारळ भाऊची तुला खंडेरी डोंगर भलाविला.
येताल देवा तुला मी पाहिलंय खंडेरी डोंगर भलाविला. येताल देवा तुला मी पाहिलंय खंडेरी डोंगर भलाविला.
नारळान पाणी नाव देवाचं घर, नारळान पाणी नाव देवाचं घर.
नारळान पाणी नाव देवाचं घर, नारळान पाणी नाव देवाचं घर. महाराष्ट्राचा बुलंद आवाज, रायगडचा टायगर Ajay gaikwad यांचं इथे आगमन झालेलं आहे. खूप खूप आभार. चैता पाकाच्या महिन्याने येईन तुझे मी जत्रेला, चैता पाकाच्या महिन्याने येईन तुझे मी जत्रेला. माझे गाव देवी आईचे कोशिंबी गावाला, माझे गाव देवी आईचे कोशिंबी गावाला.
माझे गाव देवी आईचे कोशिंबी गावाला, माझे गाव देवी आईचे कोशिंबी गावाला.
चैता पाकाच्या महिन्याने येईन तुझे मी जत्रेला, चैता पाकाच्या महिन्याने येईन तुझे मी जत्रेला. माझे गाव देवी आईचे कोशिंबी गावाला, माझे गाव देवी आईचे कोशिंबी गावाला.
पालुकीन बैसवा नाईला सजवा, पालुकीन बसवा, नाईला सजवा, पालुकीन बैसवा, न पालुकी खांद्यावरी मारा, पालुकी कारल्याला चालवा, पालुकी खांद्यावरी मारा, पालुकी कारल्याला चालवा.
पालुकी खांद्यावरी मारा, पालुकी कारल्याला चालवा, पालुकी खांद्यावरी मारा, पालुकी कारल्याला चालवा.
नाईला सजवा, पालुकीन बैसवा, नाईला सजवा, पालुकीन बैसवा, आईला
सजवा, पालुकीन बैसवा, आईला सजवा, पालुकीन बैसवा.
पालुकी खांद्यावरी मारा, पालुकी कारल्याला चालवा, पालुकी खांद्यावरी मारा, पालुकी कारल्याला चालवा.
पालुकी खांद्यावरी मारा, पालुकी कारल्याला चालवा, पालुकी खांद्यावरी मारा, पालुकी कारल्याला चालवा.
नजरीवरी आईचा गाजताई यो सोहळा, नजरीवरी आईचा गाजताई यो सोहळा, कोशिंबी गावचा राणी गाला करल्याला. नजरीवरी आईचा गाजताई यो सोहळा, कोशिंबी गावचा राणी गाला करल्याला.
जरीमरी आईचा गाजतैयो सोहळा, कोशिंबी गावचा राणी गाला करल्याला. जरीमरी आईचा गाजतैयो सोहळा, कोशिंबी गावचा राणी गाला करल्याला. आमचे चेतनचे हळदीला केशा करवल्या नसतान गो, केशा करवल्या नसतान गो, बिपिनचा ऑर्केस्ट्रा वाजतंय गो, संगतीला मामा मामी नाचतात गो. बिपिनचा ऑर्केस्ट्रा वाजतंय गो, संगतीला.
मलाने गो झांजुराचे, लोणे गो झांजुराचे, होलय झांजुराचे, होलबाई बेरी गो. लाने गो झांजुराचे, हवलाई झांजुराचे, हौलूबाई बेरी गो. लाने गो झांजुराचे, हवलाई झांजुराचे, हौलूबाई बेरी गो. बायांचा धुले रागो, हवलाई धुले रागो, पोरी तुझे बेरी गो. हवलाईचा धुले रागो, बाई धुले रागो, पोरी तुझे बेरी गो. दाराशी हाय शिमगा, दाराशी हाय शिमगा,
दाराशी हाय शिमगा, दाराशी हाय शिमगा,
दाराशी हाय शिमगा, दाराशी हाय शिमगा,
दाराशी हाय शिमगा, दाराशी हाय शिमगा.
सर्वर
दाराशी हाय शिमगा, दाराशी हाय शिमगा, दाराशी हाय शिमगा, दाराशी हाय शिमगा.
दाराशी हाय शिमगा, दाराशी हाय शिमगा. अरे माझ्या हालूच्या पाटला बसला कंचे बाजूला, अरे माझ्या हालूच्या पाटला बसला कंचे बाजूला, गंगा केल्या भुताच्या बोल्या अनुमान राशी झाला.
अरे कोण आला गुरवलीवाला, आला गुरवलीवाला, तो कशाचं कम नाही रे, दादा कशाचं कम नाही रे. आमच्या लाडक्या सूरज भाईच्या नावाचं दम हाय रे, आमच्या लाडक्या सूरज भाईच्या नावाचं दम हाय रे. ए कोण आला गुरवलीवाला, आला गुरवलीवाला, तो कशाचं कम नाही रे, दादा कशाचं कम नाही रे. आमच्या लाडक्या सूरज भाईच्या नावाचं दम हाय रे, आमच्या लाडक्या सूरज भाईच्या या नावाचं दम हाय रे. दादा दादा वाली त्याच्या नावाची चर्चा झाली, त्याच्या आली त्याला ओळखते दुनिया सारी. ए पहिलुरीरा संपून आला, पहिलुरीरा संपून आला, त्या गावाची शान हाय रे, गुरवली गावाची शान हाय रे. आमच्या लाडक्या सूरज भाईच्या नावाचं दम हाय रे, आमच्या लाडक्या सूरज भाईच्या नावाचं दम हाय रे.
सो गाईज, पॅकअप झाला आणि डायरेक्ट घरी चाललोय, कारण की थंडी एवढी खतरनाक आहे नाही बघा, काहीच दिसत नाही समोरचा. आणि टेम्परेचर दाखवतो तुम्हाला मी, 15 सेल्सिअस टेम्परेचर बोबडी वरली आहे. सो चला चला इथेच एंड करतोय. सो चॅनलवरती नवीन असालच तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye, good night, sweet dreams, take care.